तर मंडळी आता आपण आलेलो आहेत पुलेकर भाऊंच्या इथे गणपती बघायला आणि सुंदर असं डेकोरेशन देखील साकारलेले आहेत. जुनी मराठी शाळा त्यांनी साकारलेले आहेत आणि ज्यांनी बनवली त्यांची आपण थोडीशी मुलाखत घेणार आहोत. तर नमस्कार दादा, ganpati bappa morya.
morya.
दादा तुमचं नाव?
जागन पुलेकर.
हां, तर काय सांगाल आता हे मकर क- बनवायला किती तुम्हाला म्हणजे किती वेळ लागला, किती टाइम लागला?
वेळ तर आता मी हे टोटल स्ट्रक्चर आम्ही हा फॅब्रिकमध्ये बनवलेला आहे, त्याच्यामध्ये पुठ्ठ्याचा वापर केला आहे. जवळजवळ ही शाळा बनवायला मला एक दहा ते बारा दिवस लागले टोटल. त्याचा बेस आपण एम एसच्या पाईपमध्ये केलेला होता.
हां, ओके. म्हणजे कशी कल्पना कशी सुटली सुचली तुम्हाला?
कल्पना म्हणजे काय, मी स्वतः या शाळेत शिकलेलो आहे.
अच्छा.
आता ही शाळा आपली अस्तित्वात नाही आहे, तर काही कारणास्तव ही शाळा तोडली.
हां हां. एक आठवण, शाळेची आठवण.
हे एक आठवण शाळेची म्हणून ही शाळा बनवली.
हां
ही शाळा अठराशे त्र्याहत्तर साली बनलेली आहे. म्हणजे आज आत्ता काय ह्याची शाळेचे वर्ष एकशे बावन्न वर्ष या शाळेला झाली.
हां.
पण आता ही गेल्या वर्षी शाळा तोडण्यात आली. तर बरेचसे आपले मुरुड कोळीवाडा, भंडारवाडा आणि ही आत्ता मुरुड कोळीवाडा आणि भंडारवाड्यातले विद्यार्थी जास्त होते.
हम्म, हम्म, हम्म.
पहिले अठराशे शतकामधले आणि एकोणीसशे शतकामधले ही शाळा जवळजवळ सातशे विद्यार्थी या शाळेचा पट होता त्यांना. ही तालुकास्तरीय शाळा होती पहिले.
खूप सुंदर असं बनवलं डेकोरेशन, असं वाटलं शाळेतच आलोय असं वाटलं मुरुडच्या शाळेमध्ये खूप. आणि गणपती बाप्पाची मूर्ती देखील खूप सुंदर आहे. आणि अं, त्या दामोदर काका, संदीप दामोदर मोकल खारामबोली ना, हा खूप सुंदर यांनी पण मूर्ती बनवली. हा एक नंबर. तर चला, खूप छान माहिती दिलीत आणि पुढच्या वर्षी पण आणखी असे असे चांगले चांगले मकर बनवा. पुढच्या वर्षी पण नक्की आपण येऊ. चला धन्यवाद. ganpati bappa morya. पाळण्यातला ganpati bappa विराजमान झालेले आहे. सर्व ठिकाणी गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू आहे आणि ते मकर साकारलेले आहे एकविराईचं. एक नंबर लोकेशन बघू शकता तुम्ही. जी चैताची आपली पालखी असते त्याच प्रकारचा इथे फिलिंग मला आलंय. मस्तपैकी पालखी निघाली, नाकवा नाकवीने एकदम नाचत गाजत वाजत निघाले आईच्या दर्शनासाठी कार्ले डोंगरावर. त्याच प्रकारचं मकर इथे साकारलेलं आहे. देखावा सुंदर देखावा साकारलेला आहे निखिल नाईसाठी आणि त्यांचा प- परिवार ना. हा, तर सुंदर असं एकविरा आईचं मकर देखील साकारण्यात आलेलं आहे इथे बघू शकता तुम्ही. आणि आत्ताच मंगला गौर देखील होऊन गेली. मंगला गौरीचं देखील दर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये घडणार आहे. किती दिवस सोबत आहेत निखिलचे वडील आहेत, कमलाकर दादा आहेत. आणि दादा हे मकर अं, किती दिवस गेले?
पंधरा ते सोळा दिवस गेले बनवायला.
पंधरा ते सोळा दिवस गेले. खूप मेहनत घेतली यांनी. आणि सेम टू सेम एकविरा आईची लेणी म मंदिर असं लेणी असं सेम टू सेम बघू बघू शकता. जेव्हा नमस्कार मंडळी, मी Manish Patil पुन्हा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आपण चाललेलो आहोत श्रीवर्धनला, सासरवाडीला चाललेलो आहोत. मागील व्हिडिओतला तुम्ही बघितलात बघितलंच असणार. तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेचार वाजून गेले, थोडा लेट झाला आहे, लेट पण थेट. तर आता थेट जाणार आहोत आपण श्रीवर्धनला, सासरवाडीला. तर पेट्रोल वगैरे फुल केलं आहे आणि आपण स्कूटीने जाणार आहोत. दिसत आहे तुम्हाला स्कूटी आहे, स्कूटीने जाणार आहोत आता सासरवाडीला. संध्याकाळचा टाइम झाला, थोडा लेट झाला आहे. तर चला आता सासरवाडीला जाण्यासाठी जवळजवळ आपल्याला तीन साडेतीन तास तर लागतील. तर चला आता थेट जाऊ आपण आता जंगल जेटीला. समोर दिसत. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत नांदगावला आणि श्री सिद्धिविनायकाचा मंदिर दिसतंय समोर. तर चला सर्वप्रथम आपण त्यांचं दर्शन घेऊया. ganpati bappa morya. तर तुम्हाला श्री सिद्धिविनायकाचा गणपती बाप्पाच्या अद्भुत असे दर्शन समोरील स्क्रीनवर घडत आहे. तर सर्वांनी कमेंटमध्ये ganpati bappa morya टाकायला विसरू नका. तर आता पोहोचलेलो आपण मुरुडला. जय हनुमान हॉटेल फेमस असं हॉटेल आहे आणि ते खाजा फेमस आहे आहेत. तर आपण आता खाजा घेणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी देखील आहेत, बघू शकता तुम्ही. मागे पण आपण यांचा व्हिडिओ बनवलेला, तर सेट बेजी आहे जरा बघा. वेगवेगळ्या प्रकारचे लाडू असतील, फुल गर्दी आहे, क्राऊड आहे. हा, टोटल आपले सात झाले आहेत. चला आता फटाफट घेऊ आणि जंगल जेटीला जाऊ, कारण आपले लॉन्च पण आहे, लॉन्च सुटेल. Thank you, धन्यवाद. चला जय हनुमान हॉटेलला तुम्ही आले जरूर विजिट करा. मुरुडला पण आलोय, जय हनुमान हॉटेल फेमस असे खाजा वगैरे सगळे स्वीट्स मार्ट्स आहे, वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटी देखील आहेत. पण मागील पण व्हिडिओ बनवलेला त्यांचा, तर तुम्ही जरूर भेट द्या जय हनुमान हॉटेल. तर मंडळी, आपलं जय हनुमान हॉटेलमधून आपण प्रसादी वगैरे घेतली आणि बघा राहू राहू शकलं नाही. तुम्ही बॅकग्राऊंडला बघू शकता जंजिरा किल्ला आहे, पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जात आहे. फेमस असं जंजिरा किल्ला दिसतोय. संध्याकाळचा टाइम आहे, संध्याकाळचे आता साडेपाच वाजून गेले आहेत. पर्यटकांची देखील गर्दी थोडीफार आहे इथे. फोटोशूट वगैरे चालू आहेत त्यांचे. आणि बघा एक नंबर वाटतंय. कधी गेलो ना जंजिरा किल्ल्यातला, जाण्याची इच्छा आहे पण जाऊ कधीतरी.
आता सदरवर चाललोय जीवन्यामध्ये. तर आपल्याला लॉन्च पकडायची आहे आणि त्या साईडला दिघी फोर्ट आहे. बघा, हा आहे तो दिघी फोर्ट आहे या साईडला. तर लवकरात लवकर आपल्याला लॉन्च पकडायचे आहे. थोडा टाइम होईल आपल्याला जायला, रात्र होईल. तर चला थेट आता जाऊ आगरदांड्याला. आगरदांड्यावरून दिघी, दिघीवरून भरडखोल आणि भरडखोलवरून जीवना, असं आपल्याला अजून दीड तास दोन तास तर लागतील. तर चला, संध्याकाळ होत आलेले आहे. सुंदर आता संध्याकाळचा दृश्य. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, एक नंबर वाटतंय. थोडा क्लायमेट पण खराब आहे, पाऊस पण पडण्याची शक्यता आहे. तर मंडळी फायनली पोहोचलो आपण आगरदांड्याला आणि आता साडेसातची लॉन्च आहे. तर सर्वप्रथम तिकीट काढूया. इथे इथे तिकीट घर आहे, तर चला तिकीट काढू. तिकीटवर काढून झालेलं आहे आपला पंचावन्न रुपये एक माणसाला गाडीसोबत. समोर लागले जंगल जेटी, जंगल जेटीवरून जाणार, आगरदांड्यावरून जाणार ते दिघीला. तर चला, एक सतत पाऊस आणि वादळ, त्यामुळे काही होड्या पण जास्त काही गेलेत नाही. आणि या साईडला बघा पाकवण्याचं काम सुरू आहे, केलं जात आहे. डायरेक्ट होडीतून उतरून मावरा लो लो लोड केलं. सुरमई आहे वाटतंय. हा चप्पल मासा दिसतोय समोर स्क्रीनवर. फायनली जंगल जेटी सुटलेले आहे. आणि आप आपली जी गाडी आहे ती इथे पार्किंग केली. बघा, व्हाईटवाली आपली गाडी आहे. आता एक पंधरा मिनिटात अंतरावर आहे तो दिघी फोर्ट. तर मंडळी आता आपण आलेलो श्री सुवर्ण गणेश मंदिर. तर चला गणपती बाप्पाचे दर्शन देखील घेऊया. तर घेतली ओटी वगैरे घेतली, ओटीचं सामान घेतले. आता बाप्पाचे दर्शन घेऊया. व्हिडिओ कॉल काढायला अलाउड असेल नसेल का माहीत नाही. चला ganpati bappa morya. तर मंडळी आपलं आलो दिव्याघरला, सु श्री सुवर्ण गणेश मंदिर दिव्याघरला आलो. आत्ता दर्शन बाप्पाचं झालं. आणि आज तर फोटो वगैरे काढायला अलाउड नाही, आपण बाहेरनं फोटो वगैरे काढू शकतो. तर चला ganpati bappa morya. थोडासा तुम्हाला झूम करून दाखवतो, तुम्हाला पण बाप्पाचं दर्शन घडेल. बघा गणपती बाप्पाची मूर्ती तिथं समोर. नाही बघ सोन्याचा गणपती आपण जो बोल ऐकून असालच. तर चला ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया. तर चला आता इथून आपण थेट जाणार आहोत सासरवाडीला. थेट आता रात्र होईल पूर्ण. चला भेटू थेट रात्री. आता आपण जीवनामध्ये तर सर्वप्रथम आपण किशोर वाघे आपला मित्र आहे, त्याच्या इथे आलोय, पंडिताच्या इथे. त्यांचा आता ganpati bappa पण बघू आणि थोड्याच वेळात आरती पण घेऊ. चला ganpati bappa morya.
आणि मस्तपैकी आता जेवलो बिवलो, रात्रीचे दहा वाजलेत. आता समोर दिसतोय तो तुम्हाला श्रीवर्धन बीच. चला आता बघूया आज नाचकाम कोणाचा असला तर बघू. तर मंडळी फायनली आपले ganpati bappa बघून झालेले आहेत. सासरवाडीला आलेलो आपण जीवना कोळीवाड्यामध्ये. तर आता रात्रीचे साडे दहा वाजलेले आहेत आणि आता इथे नाचत वगैरे नाही कोण, दिसलेच नाही, पण इथे पत्ते जोरदार चालू आहेत, पत्ते चालू आहेत. एक एन्जॉय म्हणून ganpati bappa आलेत. आणि दहा दिवस मेन सांगायचं झालं तर दहा दिवस होड्या बंद असतात. ज्याच्या घरी दहा दिवस ganpati आहेत तो एकही माणूस होडीवर जात नाही मावऱ्यासाठी. तर खूप बरं वाटलं वाटलं तीन वर्षांनी मी आलो सासरवाडीला ganpati bappa बघायला आणि सर्वांचं दर्शन मस्तपैकी झालं आहे. आणि माझा तर वीक पॉईंट आहे की मला जागरण सहन नाही होत. तर रात्रीचा टाईम आहे, मला आता झोप यायला लागले. आता बघू थोडेफार पत्ते वगैरे खेळतात ते दाखवू, कोण नाचत असतील ते पण थोडा प्रयत्न करून दाखवण्याचा. ढोलावर वगैरे नाचतात आपल्या इथे bhajan वगैरे, इथे bhajan वगैरे दिसलेच नाही, इथे टेपवर नाचतात. प्रत्येक गावची प्रथाही वेगवेगळी असते. तर चला ganpati bappa morya म्हणून परत थोडाफार जेवढं शक्य होईल तेवढ्या व्हिडिओला कंटिन्यू करणार.
साई बाबा की. आणि मं मंडळी बघू शकता रात्रभर गणेश उत्सवाचा जल्लोष सुरू आहे. तर दहा दिवसाचे गणपती पण बाप्पा घरी जाणार. आज आलेलो सासरवाडीला, आता भजन करून आलो. आणि इथे बघा जवळजवळ नऊ वाजल्यापासून डान्स चालू आहे आणि हळूहळू पाऊस पण आलाय, त्या पावसातला पण डान्स सुरू आहे. तर चला आता पत्ते कसे खेळतात ते पण थोडंफार दाखवणार आहे आणि व्हिडिओला एंड करणार आहोत. चला रात्रीचे वाजलेत दोन वाजलेत, तर रात्रीचे वाजलेले दोन. चला आता जुगार कसे खेळतात पत्ते ते पण दाखवणार आहे. या साईडला सगळे पत्ते खेळायची तयारी सगळी सगळ्यांची. या साईडला एक बसलेत, या साईडला एक फोर बसलाय, समोर बाप्पा बसलेत बघू शकता, तीन तीन फोर बसलेत एकदम. पत्त्यांचा डाव सुरू आहे. तर मंडळी आपल्या जीवनातलं दर्शन गणपती बाप्पाचं घेऊन झालेलं आहे आणि आपण दुसऱ्या दिवस रात्री तर तुम्ही जागरण बघितलं, पत्ते वगैरे झाले आणि आपण व्हिडिओ एंड केला. पण परत आता सकाळचा परत थोडासा मी दाखवणार. आता परत मुरुडला जायचं आहे. मुरुडला पण गणपती बाप्पा पण बहिणीच्या इथे पण जायचं आहे आणि मित्र परिवार आहे त्यांच्या इथे पण जाणार आहे. आणि सुंदर सुंदर डेकोरेशन पण तुम्हाला यातलं पाहायला भेटणार आहेत, ते पण यामध्ये कव्हर करणार आहेत.
ganpati bappa morya. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत निखिल नायसाठे मित्राच्या घरी आलेलो आहोत आणि त्याच्या घरी बघा ganpati bappa आले, मस्तपैकी पाळण्यातला ganpati bappa विराजमान झालेले आहेत. सर्व ठिकाणी गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू आहे आणि ते मकर साकारलेले आहे एकविराईचं. एक नंबर लोकेशन बघू शकता तुम्ही. जी चैताची आपली पालखी असते त्याच प्रकारचा इथे फिलिंग मला आलंय. मस्तपैकी पालखी निघाली, नाकवा नाकवीने एकदम नाचत गाजत वाजत निघाले आईच्या दर्शनासाठी कार्ले डोंगरावर. त्याच प्रकारचं मकर इथे साकारलेलं आहे, देखावा सुंदर देखावा साकारलेला आहे निखिल नायसाठी आणि त्यांचा प- परिवार ना. हा, तर सुंदर असं एकविरा आईचं मकर देखील साकारण्यात आलेलं आहे इथे बघू शकता तुम्ही. आणि आत्ताच मंगला गौर देखील होऊन गेले. मंगला गौरीचं देखील दर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये घडणार आहे. खूप सुंदर अशी गौर सजवले. हे बनवायला दादा किती दिवस गेले? जवळजवळ पंधरा दिवस गेले.
पंधरा
आणि आपल्या सोबत आहेत निखिलचे वडील आहेत, कमलाकर दादा आहेत. आणि दादा हे मकर किती दिवस गेले?
पंधरा ते सोळा दिवस गेले बनवायला.
पंधरा ते सोळा दिवस गेले. खूप मेहनत घेतली यांनी. आणि सेम टू सेम एकविराईची लेणी म मंदिर असं लेणी असेल सेम टू सेम बघू बघू शकता. जेव्हा आपण चैताच्या पालखीला जातो, तीच फिलिंग मला इथे डब्बल आली. तर सु खूप सुंदर आणि छान एकदम मकर सजवलेले आहेत. आई पालखीतला विराजमान होऊन हे बघ आपले जे कोली बांधव आहेत त्या आईची पालखी घेऊन वाजत गाजत निघाले आईच्या कारल्या डोंगराला. तर चला, सुंदर असं डेकोरेशन तुम्हाला या मुरुड जंजिरा कोलीवाड्यातला पाहायला भेटलेलं आहे. धन्यवाद. असेच खूप खूप चांगले चांगले मकर बनवत राहा. पुढच्या वर्षी पण आवर्जून येऊ. ओके, धन्यवाद. ganpati bappa. तर इथून जाणार आहोत आपण, पुढचा आणखी मकर आहे ते पण कव्हर करणार आहोत आपण डेकोरेशन.
मोरया.
तर तर चला, ganpati bappa morya.
मोरया.
तर मंडळी आता आपण आलेलो आहेत पुलेकर भाऊंच्या इथे गणपती बघायला आणि सुंदर असं डेकोरेशन देखील साकारलेले आहेत. जुनी मराठी शाळा त्यांनी साकारलेले आहेत आणि ज्यांनी बनवली त्यांची आपण थोडीशी मुलाखत घेणार आहोत. तर नमस्कार दादा, ganpati bappa morya.
morya.
दादा तुमचं नाव?
जागन पुलेकर.
हा, तर काय सांगाल आता हे मकर क- बनवायला किती तुम्हाला म्हणजे किती वेळ लागला, किती टाइम लागला?
वेळ तर आता मी हे टोटल स्ट्रक्चर आम्ही हा फॅब्रिकमध्ये बनवलेला आहे, त्याच्यामुळे पुठ्ठ्याचा वापर केला आहे. जवळजवळ ही शाळा बनवायला मला एक दहा ते बारा दिवस लागले टोटल. त्याचा बेस आपण एम एसच्या पाईपमध्ये केलेला होता.
हा, ओके, म्हणजे कशी कल्पना कशी सुटली सुचली तुम्हाला?
कल्पना म्हणजे काय, मी स्वतः या शाळेत शिकलेलो आहे.
अच्छा.
आता ही शाळा आपली अस्तित्वात नाही आहे, तर काही कारणास्तव ही शाळा तोडली.
हां हां. एक आठवण, शाळेची आठवण.
हे एक आठवण शाळेची म्हणून ही शाळा बनवली.
हां.
ही शाळा अठराशे त्र्याहत्तर साली बनलेली आहे. म्हणजे आज आत्ता काय ह्याची शाळेचे वर्ष एकशे बावन्न वर्ष या शाळेला झाली.
हां.
पण आता ही गेल्या वर्षी शाळा तोडण्यात आली. तर बरेचसे आपले मुरुड कोळीवाडा, भंडारवाडा आणि ही आत्ता मुरुड कोळीवाडा आणि भंडारवाड्यातले विद्यार्थी जास्त होते.
हम्म, हम्म, हम्म.
पहिले अठराशे शतकामधले आणि एकोणीसशे शतकामधले ही शाळा जवळजवळ सातशे विद्यार्थी या शाळेचा पट होता त्यांना. ही तालुकास्तरीय शाळा होती पहिले.
खूप सुंदर असं बनवलं डेकोरेशन, असं वाटलं शाळेतच चालू आहे असं वाटलं मुरुडच्या शाळेमध्ये खूप. आणि गणपती बाप्पाची मूर्ती देखील खूप सुंदर आहे. आणि अं, त्या दामोदर काका, संदीप दामोदर मोकल खारामबोली ना, हा खूप सुंदर यांनी पण मूर्ती बनवली. हा एक नंबर. तर चला, खूप छान माहिती दिलीत आणि पुढच्या वर्षी पण आणखी असे असे चांगले चांगले मकर बनवा. पुढच्या वर्षी पण नक्की आपण येऊ. चला, धन्यवाद. ganpati bappa morya.
आणि बाजारात ऑर्डर आणि बाजारात कसं ऑर्डर मिळाली ना इकडे बाजारात मुरुड का दिले की मग माल राहत नाही.
तर फायनली मंडळी सासरवाडीवरून आता आलो घरी. अ, संध्याकाळ झाली येसपर्यंत. अ, सासरवाडीचे आणि मुरुड मुरुड कोळीवाडा येथे या गणपती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसलेच असणार. अ, सर्व मित्र परिवाराचे पण गणपती होते यामध्ये. तर तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला, अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपण आपल्या पुढल्या व्लॉगमध्ये. Thank you. Ganpati Bappa Morya.